नमस्कार मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान भरपाईच्या संदर्भात एक छोटंसं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर, मुसळधार पाऊस यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी अग्रिम स्वरूपाने महाराष्ट्र सरकारला देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनो, एस डी आर एफ म्हणजेच गृह मंत्रालयाचे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केंद्र सरकारचा हिस्सा म्हणून व राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एन डी आर एफच्या अंतर्गत आगाऊ रक्कम म्हणून चौदा पूरग्रस्त राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकतीच मंजुरी मिळालेली आहे. आणि या निधीपैकीच महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक जास्तीचा म्हणजे चौदाशे ब्याण्णव कोटीची अग्रिम निधी केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारला देण्यासाठी मंजुरी केंद्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, वर्ष दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगाम या कालावधीमध्ये देशामधील पूरग्रस्त परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या चौदा राज्यांना हा निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे जे काही चौदा राज्य आहे यातील चौदा राज्यांना जे काही पुरामुळे नुकसान झालेलं आहे, मग ज्यामध्ये शेतकरी असतील किंवा नागरिक असतील त्यांना या निधीचा फायदा आता होऊ शकणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्याला सर्वाधिक आधी निधी म्हणजे चौदाशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी हा देण्यासाठी केंद्राच्या माध्यमातून मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश आंध्र प्रदेश राज्यासाठी एक हजार छत्तीस कोटी रुपयाचा निधी मिळणार असून आसाम राज्यासाठी सातशे सोळा कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. त्यानंतर बिहारसाठी सहाशे पंचावन्न कोटी रुपये अतिवृष्टी अनुदान म्हणजेच पूरग्रस्त परिस्थितीसाठी हा निधी बिहारला सहाशे पंचावन्न कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर गुजरातसाठी सहाशे कोटी रुपये मिळणार आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेश राज्यासाठी एकशे एकोणनव्वद कोटी देण्यात येणार आहे. त्यानंतर केरळसाठी एकशे पंच्याहत्तर कोटी, त्यानंतर मणिपूर राज्यासाठी पन्नास कोटी, मिझोरम राज्यासाठी एकवीस कोटी आणि नागालँड या राज्यासाठी देखील एकोणावीस कोटी रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सिक्कीम राज्यासाठी तेवीस कोटी रुपयाचा निधी मिळणार असून यामध्ये तेलंगणा राज्यासाठी चारशे सोळा कोटी रुपयाच्या निधीची तरतूद केंद्राच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यानंतर त्रिपुरा राज्यासाठी पंचवीस कोटी रुपये मिळणार असून पश्चिम बंगालसाठी चारशे अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी हा देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, जे काही पूरग्रस्त जे चौदा राज्य आहे, ज्या चौदा राज्यातील शेतकरी असतील किंवा पुरामुळे नुकसान झालेले जे काही नागरिक असतील, अशा नागरिकांना दिलासा देण्यासाठी, त्यांना अनुदान देण्यासाठी राज्य सर केंद्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये मिळणार आहे आणि एकूण या चौदा राज्यासाठी पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये केंद्र सरकारच्या माध्यमातून आगाऊ स्वरूपात, अग्रिम स्वरूपात हे देण्यासाठी, या राज्यांना देण्यासाठी नुकतीच मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे एक छोटंसं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.